जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. बारा एप्रिल इसवी सन सोळाशे त्रेसष्ट. शाहिस्ते खानावरील छाप्याच्या संदर्भात काहीशी माहिती मिळते, ती इंग्रजी पत्रात. ती माहिती पुढील प्रमाणे आहे. त्यात छत्रपती शिवाजी महाराज चारशे निवडक लोकांसह जातीने शाहिस्ते खानाच्या तळावर गेला. त्याची हकीकत आहे. काही बहाणा करून ते सलाम करण्यासाठी म्हणून शाहिस्ते खानाच्या तंबूत गेले आणि लगेच पहारा साप मारून शाहिस्ते खानाचा वडील मुलगा, त्याचा जावई, त्याच्या बारा बिब्या, चाळीस मोठे दरकतदार, मोगलांचा सेनापती इतक्यांचे प्राणहरण करून खुद्द शाहिस्ते खानाला आपल्या स्वतःच्या हाताने जखम करून त्याच्या आणखी सहा बायका आणि दोन मुलगे शिवाजीने ठार केले. या सगळ्या भानगडीत त्याचे फक्त सहा सैनिक मेले आणि चाळीस जखमी झाले. दहा हजार घोडेस्वारांचा अधिपती राजा जसवंत सिंग समीप असून पाठलाग न करिता स्तब्ध राहिला. यावरून त्याचे यात अंग होते असे सगळ्यांना वाटते. बारा एप्रिल इसवी सन सोळाशे पासष्ट. पुरंदरचा रणसंग्राम. वज्रगडाचा बुरुज ढासळला. पुरंदरावर तोफ वरती नेत असताना तिकडे गडावरून मराठे शर्तीने लढतच होते, अग्निवर्षाव करीतच होते. पुरंदर शर्तीने लढतच होता, पण मोगलही चहूबाजूंनी भिडलेले होते. त्यांचाही किल्ल्यावर मारा सुरूच होता. त्यात आता अशा बलाढ्य तोफा त्यांना येऊन मिळाल्या आणि या तोफांच्या माऱ्यात वज्रगडाचा एक बुरुज ढासळलाच. ती तारीख होती बारा एप्रिल सोळाशे पासष्ट. बारा एप्रिल इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर. महाराज पन्हाळगड मुक्कामी. सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी धर्मवाट देऊन बहलोल खानास सोडून दिल्याची वार्ता महाराजांना कळली होती. त्यामुळे महाराजांनी सरसेनापती प्रतापराव गुजर यांची चांगलीच कानउघडणी केली होती. त्यामुळे सरसेनापती प्रतापराव गुजर स्वराज्यात न जाता अथणी आणि हुबळीच्या रोखाने दौडू लागले. हुबळीची लूट करून सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी अथणीवर धाड टाकली. कारवार प्रांतात सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी मांडलेली धूम पाहून बेहलोल खानाने कोल्हापूर भागात सैन्यांची जमाजमाव करून सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्यावर दडपण आणण्याचा प्रयत्न केला. सरसेनापती प्रतापराव गुजर यांचे लक्ष विचलित करण्याचा हा प्रकार होता. मात्र याच वेळी महाराज खुद्द पन्हाळगडावर मुक्कामी असल्याची वार्ता बेहलोल खानाच्या कानी गेली. त्याचबरोबर पावसाळी जवळ असल्याने बेहलोल खानाने इथे फारशी हालचाल केली नाही.
बारा एप्रिल इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी. व्हाईसरॉय काउंट the Alvor याने औरंगजेब बादशाहस पाठविलेल्या पत्राचा आशय. आपल्या प्रजेला उपद्रव देणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांस शासन करण्यासाठी आपण युवराज अहमद आझमशहा यांना मोठे सैन्य देऊन इकडे पाठविले आहे व नवाब कर्नल खान हेही मोठे आरमार घेऊन येत आहेत हे आपल्या पत्रावरून कळते. आपण माझ्याकडे मागणी केली आहे की आपल्या पुरवठ्याच्या नौकांना मी आमच्या आरमारी जहाजांचे संरक्षण द्यावे व छत्रपती संभाजी महाराजांचे निर्दालन करण्यासाठी आपले जे सरदार इकडे येत आहे त्यांना मदत करावी. एक काबरा घोडा आणि टेहाळणीच्या सहा तोफा आपण मला नजराणा दाखल पाठविल्या आहेत. मोठ्या प्रेमाने पाठविलेल्या या नजराण्याची मला अप्रूपता वाटते. आपले पत्र येण्यापूर्वी माझे स्वामी पोर्तुगालचे महाराज यांनी मला पत्र पाठवून आपणास मदत करण्याची आज्ञा केली होती. त्या आज्ञेस अनुसरून मी आमच्या उत्तरेकडील प्रदेशाचे कॅप्टन जनरल तसेच चौल, वसई आणि दमन या तिन्ही कॅप्टनना पत्रे पाठवून आपल्या सैन्याला आमच्या ठाण्याच्या हद्दीतून वाट देण्यास व या सैन्याला आमच्या राज्यात जीवन उपयोगी वस्तू खरेदी करण्यास परवानगी देण्याबाबत लिहिले होते. तसेच आपल्या नौकांना आमच्या नद्यातून वाहतूक करू देण्यासाठी आमच्या अधिकाऱ्यांना सूचना पाठविल्या होत्या. शिवाय आपल्या आरमाराच्या सामोऱ्या जाण्यासाठी दारुगोळ्याने भरलेल्या सहा नौकांना हुकूम केला होता. औरंगजेब बादशाहचा एक दूत वाटाघाटी करण्यासाठी गोव्यास आला होता. तेव्हा व्हॉइसराय त्याला म्हणाला होता की छत्रपती संभाजी महाराजांशी पोर्तुगीजांचा तह झाल्याने त्याचा भंग होण्यासारखे कृत्य आपण होऊ देणार नाही. परंतु वरील पत्र वाचल्यावर छत्रपती संभाजी महाराजांशी असलेल्या तहास हरताळ फासून पोर्तुगीजांनी मोगलांना मदत केल्याचे दिसून येते. गोव्याचे पोर्तुगीज हे छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब बादशाह या दोघांना खुश ठेवण्याचे संधी साधूपणाचे राजकारण कसे खेळत होते त्याचा प्रत्यय व्हॉइसरॉय काउंट the Alvor याने औरंगजेब बादशाहला पाठविलेल्या वरील पत्रावरून येतो. बारा एप्रिल इसवी सन सोळाशे एकोणनव्वद. छत्रपती राजाराम महाराजांनी कोकणचा सरदार कृष्णाजी गोळे यांना बारा एप्रिल सोळाशे एकोणनव्वद रोजी पत्र लिहिले होते. त्या पत्रामध्ये छत्रपतींनी गोळे यांना असे आवाहन केले होते की सरदार गोळे यांना आपल्या अनुसयांसहित चरितार्थाकरिता योग्य ती व्यवस्था इनाम गावे जोडून केली जाईल. छत्रपती राजाराम महाराजांनी स्वीकारलेली इनामांची ही पद्धती त्यांना आपले मराठे सरदार सैनिक राखण्यासाठी इच्छित सहाय्यकारी झाली. ही हे औरंगजेबाच्या कानी येताच त्यांनी मोगल अधिकाऱ्यांकरवी त्यात गोळे कुटुंबातील चार सदस्यांना आदेश कळविले की मोगल बादशहाची निष्ठेने सेवा करण्याची अट पाळण्यास जर ते सरदार गोळे तयार असतील तर बादशाह त्यांना चार गावे इनाम देऊन सात गावांची जहागिरी देखील देतील, जी निरंतर त्यांना उपभोगावयास मिळेल. परंतु देवदयेने या मसलतीमध्ये रामचंद्रपंत अमात्यांच्या प्रयत्नास यश आले. गोळे स्वराज्यातच राहिले आणि मोगल बादशाहने रंगवलेली भवितव्याची स्वप्ने भंग पावली. गोळे घराणे हे नेहमीच हिंदवी स्वराज्याच्या सेवेशी एकनिष्ठ होते. बारा एप्रिल इसवी सन सतराशे तीन मोगल फौजांनी सिंहगडावर तोफांचा मारा सुरू केला. त्यात औरंगजेबाने स्वतः जातीने हजर राहून सिंहगड जिंकून घेतला, पण फक्त तीन वर्षच किल्ला मुघलांच्या ताब्यात राहिला. सतराशे सहा मध्ये मराठ्यांनी पुन्हा सिंहगड जिंकला आणि सिंहगड शेकडो वर्ष मराठ्यांकडेच राहिला. बारा एप्रिल इसवी सन सतराशे सदोतीस मराठ्यांनी धारावी बेटावर हल्ला केला आणि घाईघाईत धारावी किल्ला बांधायला घेतला. त्यासाठी बावीसशे माणसांना रोज पाच रुपये प्रमाणे अकरा हजार रुपये किल्ला बांधण्यासाठी मागणी करणारे शंकरजी केशव यांनी चिमाजी अप्पांना लिहिलेले पत्र उपलब्ध आहे. पोर्तुगीजांना मराठ्यांचा किल्ला बांधण्याची बातमी लगेच कळली व पुढील धोका ओळखून त्यांनी हल्ला करून धारावी बेट व अर्धवट बांधकाम झालेला किल्ला ताब्यात घेतला आणि किल्ला बांधून पूर्ण केला.